नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उन्हाळा म्हटला की उष्णतेचा त्रास आला आणि उष्णतेच्या त्रासामुळे बऱ्याच वेळेस लघवीच्या समस्या होताना आपल्याला दिसतात किंवा ऊन लागणे म्हणजेच उन्हाळी लागणे हा देखील त्रास बऱ्याच वेळेस होतो. तर उष्णतेमुळे आपल्याला जर लघवीचा त्रास होत असेल, यामुळे युरीन इन्फेक्शन वाढले असेल तर अशा त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा व उष्णतेच्या देखील त्रासापासून सुटका करून देणारा असा सुंदर घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. लघवीच्या जागी जळजळ होणे हे जर फार काळ होत असेल तर हे सामान्य नाही किंवा काही वेळेस सारखी सारखी लघवी होते तर अनेक लोकांमध्ये विशेषतः स्त्रियांमध्ये लघवीला होताना जळजळ होणे, लघवी करताना जळजळ होऊन खाज येणे, पांढरा थर साचून युरीन इन्फेक्शन वाढणे, युरिनमधून नको असलेला असा गंध येऊन युरिन पिवळी होणे हा त्रास स्त्रियांमध्ये किंवा वयात येणाऱ्या मुलींमध्ये जास्त प्रमाणात असेल तर हे युरीन इन्फेक्शन समजावे. आणि जरी याचे प्रमाण पुरुषांमध्ये कमी असेल तरी देखील पुरुषांमध्ये देखील हे त्रास जाणवतात. तर असे हे युरीन इन्फेक्शन असेल जसे लघवी करताना जळजळणे, खाज येणे, वारंवार लघवी होणे, अर्धवट लघवी होणे, लघवी करताना रक्त जाणे किंवा काही वेळा पल्स देखील जाते. आणि जर युरीन इन्फेक्शन वाढले तर यामुळे थंडी वाजून येते, भूक न लागणे, ओटी पोटात खूप वेदना होऊन जड पडणे, पोटात मळमळ सुटणे, सतत अस्वस्थ वाटणे असे त्रास देखील जाणवतात. याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे अस्वच्छता. जर शारीरिक स्वच्छतेचा अभाव असेल तर युरीन इन्फेक्शन वाढण्याची शक्यता असते. तर यासाठी एक टब घ्या, यामध्ये नॉर्मल कोमट पाणी किंवा थंड पाणी टाकून किमान दहा ते पंधरा मिनिटे या टबमध्ये बसा व दहा ते पंधरा मिनिटानंतर कॉटनच्या रुमालाने स्किन स्वच्छ कोरडी करून घ्या व यावर खोबरेल तेल लावा. यामुळे त्वचा नरम देखील पडते, युरीन इन्फेक्शन बरे होतात व अस्वच्छता असेल तर स्किन देखील स्वच्छ होते. आणि उष्णतेमुळे जर त्रास होत असेल तर यामुळे बरे वाटते. आणि एक ग्लास घेऊन यामध्ये एक चमचा भरून आवळा पावडर टाकायची आहे.
व याप्रमाणे मोठ्या खड्याची खडीसाखर किंवा दोऱ्याची जी खडीसाखर मिळते ती खडीसाखर म्हणजेच हिंदीमध्ये धागेवाली मिश्री या नावाने ओळखली जाणारी जी खडीसाखर आहे ही खडीसाखर तुम्ही यासाठी वापरू शकतात. तर ही खडीसाखर घेऊन घरीच थोडीशी कुटून घ्या आणि कुटून घेतलेली खडीसाखर साधारण एक चमचा भरून यामध्ये टाकायची आहे आणि यामध्ये गरम करून घेतलेले पाणी ग्लासभर टाकून द्या. येथे मी हे पाणी नॉर्मल गरम करून घेतले आहे आणि याप्रमाणे हे मिक्स करून रात्रभर हे असेच झाकून ठेवून द्या व सकाळी उठल्यानंतर हे मिश्रण गाळून घ्यायचे आहे आणि गाळून घेतलेले मिश्रण सकाळी सकाळी उपाशी पोटी ज्या व्यक्तींना युरीन इन्फेक्शनचा त्रास होतो किंवा उष्णतेचा त्रास होतो अशा व्यक्तींनी पिऊन घ्यायचे आहे. अवघे तीन दिवस जरी तुम्ही हा उपाय केला ना तरी देखील युरीन इन्फेक्शन निघून जातील. आणि जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर यासाठी हा उपाय किमान एकवीस दिवस कंटिन्यू करा, म्हणजे यामुळे आपल्या उष्णतेचा त्रास सहजतेने निघून जाण्यास मदत होते व पोटांचे विकार देखील बरे होतात, पचनक्रिया देखील सुधारते. आणि सकाळी हे पुन्हा गरम करून घेऊ नये, थंडच पेय फक्त गाळून प्यायचे आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.